हा.
पण मी काय म्हणते, मया माय बापानं तुम्हाला काय कमी केलंय हो?
ए, काय कमी केलं म्हणजे काय केलं तरी काय तुझ्या माय बापाना?
आता भाऊजी मला सांगा, एवढा मोठा थाटामाटानं लगीन सोहळा केला, साऱ्याला मानपान दिला आणि ह्यांना सोन्याचा ओम आणि एक तोळ्याचा छल्ला दिलाय, छल्ला.
हा. बर. हा.
ए, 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 छल्ला दिला, छल्ला दिला म्हणजे तुझ्या माय बापानं माझ्यावर काही उपकार नाही केला.
वा वा.
आणि मग काय केलं?
तुला माहितीये का, गावात इकडे एखादी शेळी जर सांभाळायला घातली ना, तर शेळी सांभाळणारा महिन्याला 200 रुपये राखूळ घेतो, राखूळ.
हा. हे राखूळ घेतो म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं काय?
तसं तुझ्या माय बापाने हे सोनं आणि छल्ला दिला ना, तुला जन्मभर सांभाळायची नुसतं राखूळ दिली, राखूळ.
हे पटलं मित्रा.
हा, नाही का?
काय हसता भाऊजी तुम्ही बी.
हा.
म्हण राखूळ दिली. राखूळ घ्यायला आम्ही का गाया का म्हशी का बकऱ्या म्हणून आमची राखूळ घ्यायला? पण मी काय म्हणते, राखूळ का घेईना,
हा.
हा.
घेईना का राखूळ, पण यांच्यासारख्या गुराख्यानं आमच्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळावं.
काय म्हणली, काय म्हणली तू?
म्हणलं घेई नका, घेई नका राखूळ, पण तुमच्यासारख्या गुराख्यानं आमच्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळावं.
ए, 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 तू आणि गरीब काय वय?
अहो होय, मीच गरीब गाय.